आमदार महेंद्रशेठ थोरवे फाऊंडेशन व स्वर्गीय अमोल जाधव यांच्या स्मरणार्थ खोपोली युवा महोत्सवाची जय्यत तयारी सुरू. खोपोली शहरातील सुशिक्षित, प्रेमळ, अभ्यासू, बोलण्यामध्ये स्पष्टता असलेला युवक, आमदार महेंद्र थोरवे यांचा कट्टर समर्थक म्हणून ओळखला जाणारा युवा नेता म्हणजे मुकेश रुपवते. खोपोली व आसपासच्या परिसरातील कलाकारांना पुढील भविष्यासाठी त्यांना चालना देण्यासाठी गेले अनेक वर्ष खोपोली युवा महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. ह्या कार्यक्रमातून अनेक तरुण व तरुणींनी आपले भविष्य घडविले व यशस्वी कलाकार म्हणून सर्वत्र ओळखले जात आहे. अनेक वर्षापासून आयोजित करण्यात येत असलेल्या महोत्सव ह्या वर्षी चोवीस जानेवारी रोजी मुकेश रुपवते यांनी आयोजित केला आहे. ह्या महोत्सवाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे खोपोली शहरातील कलाकारांना प्रोत्साहन देणे व त्यांना चांगला मंच देऊन त्यांचे भविष्य घडवणे असून शहरातील सर्व जनतेने खोपोली युवा महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये सहभाग घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती आयोजक मुकेश रुपवते यांनी सर्वांना केली आहे.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me. Give it to me. Gorgeous with attitude, in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty work.
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
Tell 'em like it is. I can't hear.
दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा.
Throw it up, throw it up.
आग सी रवानियां.